चला तर आज आपण खिचडी भात करूयात. त्यासाठी इथं मी घेतले तमालपत्र, छोटी इलायची, मोठी इलायची, जिरी, चक्रीफूल, दालचिनी, लवंग आणि मिरी, तसंच कोथिंबीर, टोमॅटो, उभ्या चिरलेली हिरवी मिरची, कांदा चिरून घेतला आहे, लसूण, अद्रक, वाटाणे घेतलेत सोलून, बटाटा आणि फ्लॉवर हे स्वच्छ धुवून वाटीत काढून ठेवले. आणि तसंच तांदूळ तांदूळही भिजवून घेतला आहे, म्हणजे धुवून घेतला आहे. आता आपण अद्रक लसूण बारीक ठेचून घेऊयात. आपण आता इथे कुकर घेतला आहे व त्यात तेल टाकून घेतलं आहे. आता याच्यात आपण जे आपण खडे मसाले घेतले ते टाकूयात. खडे मसाले आपण आता टाकून घेतले आहेत. ते जरा थोडेसे लालसर झाले की आपण त्यात कांदा घालूयात. बघा, खडे मसाले चांगले लालसर होत आहेत. आता आपण त्यात कांदा घालूयात. कांदा घालूयात. आता हा कांदा आपण हलवून घेऊयात. आता हा कांदा थोडासा त्याचा रंग बदलत आहे, तोच आपण याच्यात जी उभी चिरलेली हिरवी मिरची आहे ती घालूयात.
खाल्ला त्याला सोडून दिला आता. नाही म्हटलं काय.
कांदा आपला आता थोडासा लालसर व्हायला सुरुवात झालेली आहे. आता याच्यात आपण अद्रक लसूण जे आपण ठेचून घेतलं आहे ते टाकूया. हा रंग कसा छान सुरेख दिसतोय आणि खमंग सुवासही सुटला आहे.
कांदाही गोल्डन ब्राउनिश होत आहे आणि लसूण आणि अद्रकही चांगलं आपलं लालसर होत आहे. आता आपण याच्यात टोमॅटो घालून घेऊयात. तसेच आपण इथे ज्या भाज्या घेतल्या होत्या त्याही आपण थोड्या फ्राय करून घेऊयात. बटाटा, फ्लॉवर आणि वाटाणा. तुम्हाला तुम्हाला हवे असतील तर तुम्ही अजूनही भाज्या घालू शकता आवडीनुसार. तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे भाज्या घेऊ शकता. आणि यालाही चांगलं परतून घेऊयात, म्हणजे भाज्या आपल्याला खायलाही खूप छान लागतात. ह्या भाज्यांचा देखील घरभर वास दरवळत आहे. चला आता आपण जे तांदूळ घेतले होते, आपण येथे तांदूळ पाण्यातून धुवून घेऊन ठेवले आहेत. आता याच्यात आपण हे तांदूळ घालूयात आणि परत परतून घेऊयात छानपैकी.
आपण भाज्या व तांदूळ चांगला तेलात परतून घेतला की तो जास्त गिचूक होत नाही आणि खायलाही खूप छान लागतो. हे पहा, आपण तांदूळही छानपैकी परतून घेतले आहेत. आता आपण यात कोथिंबीर घालून घेऊयात. मी कोथिंबीर काही शिजवताना घालते व नंतर पूर्ण भात शिजल्यानंतर पुन्हा काही कोथिंबीर घालत असते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही नंतर घाला किंवा माझ्यासारखा आधीही घालू शकता. आता हे तांदूळ आणि भाज्या छानपैकी आपण परतून घेतल्या आहेत. आता वेळ आहे तर पाणी घालायचे. यासाठी मी एकीकडे पाणी गरम करून घेतलं आहे. आणि लक्षात घ्या, तांदूळाचे प्रकार जसे वेगळे आहेत तसे त्याचं प्रा पाण्याचं प्रमाणही वेगळं असतं. काही तांदूळ खूप पाणी पितात व काही तांदूळ कमी पाण्यातच शिजतात. आता आपण मेन इन्ग्रेडियंट म्हणजेच मीठ घालूयात. मीठ घालताना आपण ज्या प्रमाणात तांदूळ व भाज्या घेतल्या त्यानुसार मीठ घालावे चवीनुसार. व पुन्हा एकदा हलवून आता आपण कुकरचं झाकण लावून घेतले व दोन किंवा तीन शिट्ट्या होऊन देऊयात, म्हणजे भात शिजेल. आता आपल्या कुकरच्या दोन शिट्ट्या झालेल्या आहेत. आता थोड्या वेळ आपण ठेवूयात बंद करून गॅस आणि मग उघडून पाहूयात भात म्हणजेच व्हेज पुलाव कसा झाला आहे. आपण दोन नाही तर तीन शिट्ट्या काढून घेऊयात, म्हणजे जरी थोडंफार पाणी असेल तर सगळं आटून जाईल व भात मोकळा मोकळा होईल.
चला तर इकडे भात शिजतो तोपर्यंत आपण भाकरी करून घेऊयात बाजरीची. आणि मग असं खाली पीठ टाकायचं, उंडा ठेवायचा आणि थापायला सुरुवात करायची. आपली भाकरी गोल तयार झाली आहे. आता आपण ती तव्यावर टाकूयात. तव्यावर टाकली आहे. त्यानंतर थोडंसं असं पाणी टाकायचं आणि असं हलकं हाताने फिरवून घ्यायचं सगळीकडं. त्यानंतर हळूवार असं लाटण्याशी खालून सगळीकडून अशी फिरवून फिरवून भाकर अशी निघते का नाही पाहायचं, अशी हलकीशी पलटी करून घ्यायची. तर ही एक बाजू आपण शेकते तोपर्यंत आपण दुसरी भाकर तयार करूयात. चला तोपर्यंत आपल्या कुकरची वाफ गेली असेल, खोलून पाहूयात.
काय म्हणलं की
आता यात आपण उरलेली कोथिंबीर घालूयात.
कोणाला दाखवते? चांगला ना.
हा पहा, आपला भात रेडी आहे. व एकीकडे आपली भाकर ही एका बाजूने शेकली आहे.
करपलं का?
ते अशी पलटी करून फुगण्यासाठी ठेवायची.
शिजलाय.
हळूहळू भाकर फुगायला सुरुवात झाली आहे आता. भाकर रेडी आहे. व तोपर्यंत इकडे आपली मुगाची आमटीही रेडी आहे. पहा, मुगाची आमटी मस्त रंग आलाय.